नांदेड म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते अशोक चव्हाण यांचं नाव. काँग्रेसमधलं हे मोठं प्रस्थ भाजपात गेल्यामुळं जिल्ह्यात काँग्रेसचा बुरुज ढासळणार असा सगळ्यांचा समज झाला होता. पण लोकसभेचा निकाल लागला आणि अशोक चव्हाण भाजपात जाऊनही खासदारकीला जिल्ह्यातला भाजपचा बुरुज ढासळला. प्रताप पाटील चिखलीकरांच्या पाठीशी नरेंद्र मोदींपासून ते चव्हाणांनी आपल्या पक्षाची पुरी यंत्रणा पाठीशी लावूनही चिखलीकरांचा पराभव झाला आणि काँग्रेसच्या वसंतराव चव्हाणांनी आश्चर्यकारकरित्या लोकसभा जिंकली. अशोक चव्हाण हा आपला मोरक्याच भाजपात गेल्यामुळं मरगळ झालेल्या पक्षाला लोकसभेतील विजयानं नव्यानं बळ मिळालंय. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये जिल्ह्यातील नऊ विधानसभा मतदारसंघांमध्ये नेमकं कसं चित्र असेल, नांदेड जिल्ह्यात सध्याचं वारं पाहता नेमके कोणते नऊ चेहरे आमदारकी खेचून आणतील, विधानसभेला जिल्ह्यात काँग्रेस की भाजप भाव खाऊन जाणार, त्याचाच घेतलेला हा इन डेप्थ आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. जिल्ह्यातला पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे नांदेड उत्तरचा. शिवसेना शिंदे गटात असणारे balaji kalyankar हे नांदेड उत्तरचे विद्यमान आमदार. दोन हजार एकोणीसला काँग्रेसचे प्रस्थापित dp sawant यांचा पराभव करून अगदी तरुण नवख्या शिवसैनिकांवर शिवसेनेनं विश्वास ठेवून भाजपच्या इच्छुकांचा दबाव झुगारून कल्याणकर यांना उमेदवारी मिळवून दिली. सलग दोन टर्म आमदार राहिलेल्या काँग्रेसच्या सावंतांचा पराभव करत कल्याणकर जायंट किलर ठरले. वंचित आणि एम I एमचाही मतदारसंघात प्रभाव असल्यामुळं इथं मतविभाजनाचा फटका सावंतांना बसल्याचं बोललं गेलं. त्यात अशोक चव्हाणांचे मित्र एवढीच काय ती त्यांची राजकीय ओळख मर्यादित राहिल्यामुळं चव्हाणांच्या पाठोपाठ सावंतही भाजपात गेलेत. तर दुसरीकडं ज्या विद्यमान आमदार कल्याणकर यांच्यावर ठाकरेंनी विश्वास टाकला होता तेच शिंदेंच्या बंडात पहिल्या फळीत असल्यामुळं मतदारसंघातील शिवसैनिक चांगलेच नाराज असल्याचं पाहायला मिळतं. पक्षानं निवडणुकीसाठी आमदार balaji kalyankar यांना दीड कोटी रुपये दिल्याचा गौप्यस्फोट ठाकरे गटाचे आनंद जाधव यांनी केला होता. कोणत्याही आमदाराला एक कोटीपेक्षा अधिक निधी देण्यात आला नव्हता. त्यामुळे हा गद्दारीचा टॅग येणाऱ्या विधानसभेला बॅकफुटला घेऊन जाणार आहे. या मतदारसंघात दलित मुस्लिम मतांची निर्णायक संख्या असते. नव्यानं वाढणारं शहर म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं जातं. मात्र पाणी टंचाई आणि रस्त्याची चाळण होऊनही विद्यमान आमदारांना या प्रश्नावर फारसं काही करता आलेलं नाहीये. थोडक्यात काय, या नाराजीचा फटका त्यांना बसणार हे कन्फर्म आहे. त्यात महायुतीत इच्छुकांची भाऊगर्दी जास्त असल्यामुळं तिकीट वाटपापासून ते प्रत्यक्ष मतदानापर्यंत महायुतीमध्ये राजकारण बघायला मिळू शकतं. बाकी आघाडीत ही जागा काँग्रेसला सुटण्याचे चान्सेस जरा अधिक आहेत. त्यात लोकसभेतील यश, दलित आणि मुस्लिम मतांचा मिळणारा पाठिंबा यामुळं महाविकास आघाडी या मतदारसंघामध्ये प्लसमध्ये राहते. त्यात ठाकरे गट इथं काय भूमिका घेतो यावर इथलं बरंच समीकरण अवलंबून असणार आहे.
दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे नांदेड दक्षिण, म्हणजे अर्ध नांदेड शहर. आता नांदेड दक्षिण म्हणजे अर्ध नांदेड शहर, सिडको, हडको आणि सोनखेडचा भाग मिळून बनलेला मतदारसंघ. काँग्रेसचे मोहन हंबर्डे या मतदारसंघातील विद्यमान आमदार. दोन हजार नऊ ला काँग्रेसकडून ओमप्रकाश पोकर्णा यांनी शिवसेनेच्या hemant patil यांचा पराभव केला होता. पण दोन हजार चौदाला थोड्या का लीड न होईना hemant patil यांनी ही जागा जिंकली. पण दोन हजार एकोणीसला पाटलांनी हिंगोलीची खासदारकी जिंकल्यामुळं त्यांनी दक्षिण नांदेडमधून आपल्या पत्नी rajashri patil यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. पण यात बाजी मारली ती हंबर्डे यांनी. तेव्हा भाजपतील नाराजी आणि बंडाळीचा फटका सध्याच्या काँग्रेसच्या उमेदवारांच्या पथ्यावर पडल्याचं बोललं गेलं. यानंतर हेमंत पाटलांचं तिकीट कापणं, rajashri patil यांची यवतमाळ लोकसभेची अपयशी लढत यामुळे शिंदे गटात असणारे पाटील बॅकफुटला गेलेत. पण तरीही लोकसभेतून माघार घेणं मान्य केल्यामुळं ते महायुतीचे दक्षिण नांदेडचे उमेदवार असतील हे असं बोललं जात आहे. तर दुसरीकडं स्टँडिंग आमदार हंबर्डेच या मतदारसंघातून आघाडीकडून लढत देतील अशी चिन्ह आहेत. त्यामुळे मतदान घासून होणार असलं तरी निकालात आघाडीच्या उमेदवाराला सध्या तरी एक गुण जादाच मिळतोय. आता अशोक चव्हाणच भाजपात गेल्यामुळं याच हंबर्डे यांनी नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे अशी काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं कॉन्फिडेंटली सांगून आमदारकीला फक्त आपणच हे ठणकावून सांगितलंय. तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे कंधार विधानसभा मतदारसंघ. एकेकाळी विधानभवन गाजवून सोडणारे भाई केशवराव धोंडगे यांचा हा मतदारसंघ म्हणून मतदारसंघाची ओळख होती. pratap patil chikhalikar यांनी आपली राजकीय पाळमुळं याच मतदारसंघात घट्ट रोवली. दोन हजार चार दोन हजार चौदा अशा दोन टर्म प्रताप पाटलांनी कंधारमधून निकाली काढत आमदारकीचा गुलाल उधळला. mukteshwar dhondge आणि shamsundar shinde यांच्यात इथं दोन हजार एकोणीसला मुख्य लढत झाली. चिखलीकरांचं वर्चस्व असल्यामुळं त्यांचे चिरंजीव प्रवीण पाटील आणि मेवणे shamsundar shinde भाजपच्या उमेदवारीसाठी इच्छुक होते. यानंतर शिंदे आणि चिखलीकर यांच्यात बराच वाद झाला. यातून शिंदे यांनी शेकापची उमेदवारी मिळवली आणि शिंदे शेकापकडून विजयी झाले. सध्या दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत मतदारसंघात इच्छुकांची फार मोठी यादी आहे. pratap patil chikhalikar यांचे पुत्र प्रवीण पाटील, पुरुषोत्तम धोंडगे, दिलीप धोंडगे हे सध्या उमेदवारीच्या रेसमध्ये दिसत आहेत. त्यात प्राध्यापक मनोहर धोंडे मतदारसंघात काय भूमिका घेणार यावर इथली बरीच समीकरणं अवलंबून आहेत. पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे मुखेड विधानसभा मतदारसंघ. गावच्या गावं भकास झालेली पाहायची असतील तर मुखेडला या अशी या मतदारसंघाची अवस्था. स्थलांतराचा मोठा प्रश्न, पाणी टंचाई, ना कुठला रोजगार ना कुठलं धरण. भाजपचे tushar rathod इथले विद्यमान आमदार. खरं तर त्यांचे वडील गोविंद मामा राठोड हे दोन हजार चौदाला इथून निवडून आले, पण शपथविधी आटपायच्या आधीच लागलेल्या पोटनिवडणुकीत त्यांचे सुपुत्र tushar rathod विजयी झाले.
पुढं दोन हजार एकोणीसला त्यांनी आपल्या विजयाचा सिलसिला कायम ठेवला. मात्र मतदारसंघाकडे दुर्लक्ष, विकास कामांची वानवा आणि लेंडी प्रकल्पाची झालेली वाताहत पाहता यंदा जनता tushar rathod आंना दणका देण्याच्या तयारीत आहे. पारंपरिक विरोधक भाऊसाहेब पाटील यांचं निधन झाल्यामुळं hemant patil हे निवडणुकीच्या मैदानात दिसण्याचा फुल टू स्कोप आहे. लिंगायत, बंजारा आणि इतर समाज कुणाच्या पाठीशी उभा राहतो यावर इथला निकाल अवलंबून असणार आहे. पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे देगलूरचा. अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघात काँग्रेसचे jitesh antapurkar विद्यमान आमदार आहेत. खरं म्हणजे दोन हजार एकोणीसला रावसाहेब अंतापूरकर हे काँग्रेसकडून निवडून आले होते. मात्र कोरोना काळात त्यांचा मृत्यू झाल्यामुळं लागलेल्या पोटनिवडणुकीत त्यांचे सुपुत्र jitesh antapurkar निवडून आले. ashok chavan सध्या भाजपत गेल्यामुळं देगलूरमध्ये काही प्रमाणात काँग्रेसला लॉस होऊ शकतो. त्यात विद्यमान आमदारांना कुठल्या पक्षाकडून निवडणूक लढवायची हा प्रश्न पडलेला असणार आहे. त्यात subhash sabane यांनी पोटनिवडणुकीला शिवसेना सोडून भाजपची धरलेली वाट पाहता ते टेक्निकली भाजपात असले तरी त्यांना शिंदेंच्या अत्यंत जवळचं मानलं जातं. त्यामुळे साबणे पोटनिवडणुकीतील पराभवाचा वचपा आता काढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सहावा मतदारसंघ येतो तो म्हणजे नायगावचा. नांदेडमध्ये सध्या भाजपला दणका देत खासदार झालेले वसंत चव्हाण यांची पाळंमुळं याच नायगावमध्ये रोवली गेली. दोन हजार नऊ आणि चौदा मध्ये सलग दोनदा त्यांनी आमदारकी पदरात पाडून घेतली. सोबतच बरीच विकास कामही नेटानं केली. त्यामुळे जनतेच्या मनात त्यांच्याबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर राहिलाय. पण भाजप लाट, आघाडीत असणारी धुसफूस आणि युतीनं एक दिलानं लढवलेली निवडणूक यामुळे चव्हाणांना भाजपच्या rajesh पवारांनी पराभवाचा दणका दिला. पण नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निकालातून वसंत चव्हाण यांनी थेट दिल्ली गाठत जिल्ह्यातील वारं फिरलंय हे दाखवून दिले. त्यामुळे येत्या विधानसभेला ते नायगावमधून आपल्या मुलाच्या तिकिटासाठी शब्द टाकू शकतात. तर दुसरीकडे भाजपचे rajesh pawar हेच महायुतीचे उमेदवार असतील असं चित्र सध्या तरी मतदारसंघात दिसतंय. फक्त यंदाही नायगावमध्ये आमदारकीसाठी काटेकी टक्कर पाहायला मिळेल एवढं मात्र नक्की. सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे Bhokar विधानसभा मतदारसंघ. स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांचा मतदारसंघ म्हणून Bhokar मतदारसंघाची जुनी ओळख. हाच वारसा त्यांचे सुपुत्र ashok chavanांनी पुढे कायम ठेवला. दोन हजार चौदाला त्यांची लोकसभेवर निवड झाल्यानं त्यांच्या पत्नी amita chavan या आमदार झाल्या. खासदार आणि आमदार एकाच घरात असूनही ashok chavanांना आपल्या मतदारसंघाचा म्हणावा तसा विकास करता आला नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. पक्षाच्या कामात ते इतके व्यस्त झाले की जिल्ह्याकडं, मतदारसंघाकडं त्यांचं दुर्लक्ष झालं. या मधल्या काळात इथं बरेच स्वयंघोषित नेते उदयास आले. याचा मोठा लॉस म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला दस्तूरखुद्द चव्हाणांना पराभवाचा सामना करावा लागला.
आता वंचित आणि इतर फॅक्टर इथं वर्कआउट झाले हा एक भाग आहेच, पण तरीही या पराभवानं चव्हाणांना मोठा धक्का बसला. पुढं Bhokar विधानसभेला त्यांनी भाजपचे पारंपरिक प्रतिस्पर्धी आणि माजी आमदार बापूसाहेब गोरठेकर यांना रिंगणात उभं केलं. चव्हाण आणि गोरठेकर यांच्यात थेट लढत झाली आणि त्यात अशोक चव्हाणांनी बाजी मारली, पण त्यांच्या लीडनं बराच मार खाल्ला. पुढं त्यांच्या मागं लागलेल्या चौकशीचा ससेमिरा, भाजपतील प्रवेश, मिळवलेली राज्यसभा हा सगळा सिक्वेन्स पाहता भोकरचं राजकारण चांगलंच गुंतागुंतीचं बनून गेलंय. उमेदवारांची इथंही भावगर्दी असली तरीही महायुती प्लसमध्ये राहील असं सध्याचं चित्र सांगतं. पण नाराज काँग्रेस कार्यकर्ते काय भूमिका घेतील यावर इथला निकाल अवलंबून असणार आहे. आता पाहूयात आठवा मतदारसंघ, तो म्हणजे हदगाव विधानसभा मतदारसंघ. दोन हजार चौदा साली झालेल्या निवडणुकीत शिवसेनेनं काँग्रेसकडून हा मतदारसंघ हिसकावून घेतला. शिवसेनेच्या nagesh patil आष्टीकर यांनी काँग्रेसचे आमदार madhavrao patil यांना पराभवाचा दणका दिला. दोन हजार एकोणीसलाही सेमच लढत हदगावला पाहायला मिळाली, पण यावेळेस madhavrao patil आमदार झाले. nagesh patil आष्टीकरांनी मशालीच्या चिन्हावर हिंगोलीत खासदारकीचा गुलाल उधळल्यामुळं माधवराव पाटीलच इथून काँग्रेसच्या पंजावर निवडणूक लढवताना दिसतील. पण इथं ठाकरे गट काय भूमिका घेतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता शेवटचा मतदारसंघ येतो तो म्हणजे किनवटचा. नांदेड जिल्ह्यातील एकमेव आदिवासी आणि बंजारा बहुल मतदारसंघ म्हणून किनवटची ओळख. या मतदारसंघात सातत्यानं तीन वेळा निवडून येण्याचा विक्रम राष्ट्रवादी काँग्रेसच्या pradip naik यांनी केलाय. या तिन्ही वेळच्या निवडणुकीत pradip naik यांची माजी आमदार bhiram keram यांच्याशी जोरदार लढत झाली, पण सातत्याने तिन्ही वेळेस bhiram keram हे दुसऱ्या क्रमांकाची मतं घेत राहिले आणि pradip naik हे निवडून येत राहिले. पण हा सिलसिला मोडीत निघाला तो दोन हजार एकोणीसला भाजपच्या bhiram keram यांनी अखेर pradip naik यांचा पराभव केलाच. जवळपास साठ टक्क्यांवर असलेला बंजारा मतदार नाईक यांच्या मागं तर आदिवासी मतदार केराम यांच्या मागं असल्यानं इथं मतदारांचं सामाजिक ध्रुवीकरण झाल्याचं बघायला मिळतं. सध्या pradip naik यांच्याबद्दल असणारी नाराजी आणि केराम यांची अकार्यक्षमता, त्यामुळे सध्या इथं राजकीय असंदिग्धता आहे. इथं दोन्ही बाजून उमेदवार देताना या सामाजिक परिस्थितीचा विचार करावा लागणार आहे एवढं मात्र नक्की. बाकी नांदेडच्या या नऊ जागांवर आमदारकीचा गुलाल कोण उधळेल? अशोक चव्हाणांच्या जाण्यानं जिल्ह्यातून काँग्रेस बॅकफुटला फेकली जाईल का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.